नमस्कार मंडळी, चला तर मग आज मी बनवते आहे पनीर पिझ्झा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे रेडी करून घेतलं आहे. त्यानंतर पनीरचे बारीक क्यूब करून घेतले, त्यामध्ये थोडंसं हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडासा गरम मसाला आणि हे एका पॅनवरती बटर टाकून फ्राय करून घेतलं. आता पिझ्झा बेसवरती मी शेजवान चटणी घेतली आणि मेयोनीज घेतलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून स्प्रेड करून घेतलं. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित स्प्रेड करून झालं की थोडंसं चीज आधी किसून टाकलं. त्यानंतर वरून मी आता भाज्या लावल्या. भाज्यांमध्ये मी टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा घेतला आहे, तो व्यवस्थित लावून घेतला. त्यानंतर जे आपण मॅरिनेट केलेलं जे पनीर होतं फ्राय केलेलं तव्यावर, ते सुद्धा मी ॲड करून घेतलं. ते छोट्या छोट्या क्यूबमध्ये आपण कट केलं ना की व्यवस्थित पनीर शिजतंसुद्धा. त्यानंतर वरून परत एकदा चीज किसून टाकलं. तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. आता एका पॅनवरती थोडंसं बटर लावून घेतलं आणि त्यावरती परत तो पिझ्झा जो आपण रेडी केला होता तो ठेवला आणि वाफेवरती पाच मिनिटासाठी बारीक गॅसवरती शिजवायचा आहे आपल्याला. पाच मिनिटं मस्तपैकी वाफ लागली पिझ्झाला. खालून बेस एकदा चेक करून घ्यायचा, व्यवस्थित शिजला की आपण पिझ्झा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला पिझ्झा जो आहे तयार झाला आहे, पनीर पिझ्झा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.